नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय उद्यापासून लागू. 2 ऑक्टोबर बुधवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रातील एकनाथ शिंदे सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. सरकारने देशी गाईला राज्याच्या मातेचा दर्जा दिला आहे. भारतीय संस्कृतीत देशी गाईची स्थिती, मानवी आहारात देशी गाईच्या दुधाची उपयुक्तता, आयुर्वेद औषध, पंचगव्य उपचार पद्धती आणि सेंद्रिय शेती पद्धतीमध्ये देशी गाईचे शेण व गोमूत्राचे महत्त्वाचे स्थान लक्षात घेऊन सरकारने देशी गाईला राज्यमाता, गाय माता घोषित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. गायींना मातेचा दर्जा दिल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की, देशी गाय हे आपल्या शेतकऱ्यांसाठी वरदान आहे. त्यामुळेच हा दर्जा देण्याचा निर्णय आम्ही घेतला असून त्यासोबतच चाऱ्याचीही व्यवस्था केली आहे. त्याच्या प्रचारासाठी देशी गाईच्या संगोपनासाठी सरकार अनुदान योजनाही सुरू करणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात गेल्या 2 वर्षात जवळपास 35,000 पोलिसांची भरती झाली. मात्र आता पुन्हा डिसेंबरमध्ये जवळपास 7,500 पदांची मोठी भरती होणार आहे. साधारणतः 7,500 पदांसाठी भरती होणार असून त्यात मुंबई पोलीस दलातील 1,200 पदे आहेत. राज्यात 2022 व 2023मध्ये मोठ्या पोलीस भरतीची घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती होणार आहे. त्यासाठी गृह खात्याने विविध विभागांकडून रिक्त जागांचा तपशील मागवला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नूतनीकरण झालेल्या सोलापूर विमानतळाचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्ली येथून दूरदृश्य प्रणालीद्वारे लोकार्पण झाले. सोलापूर जिल्हा विमान वाहतुकीने जोडला गेल्यामुळे येथील उद्योग व्यवसायाला मोठ्या प्रमाणावर चालना मिळणार आहे. तसेच देश विदेशातील विठ्ठल भक्तांना दर्शनासाठी हवाई सुविधा मिळणार असल्याचेही नरेंद्र मोदी यांनी सांगितले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्राला नवीन संकल्पासह मोठ्या उद्दिष्टांची गरज आहे. देशाच्या प्रगतीमध्ये महाराष्ट्राची भूमिका महत्त्वाची आहे असा माझा विश्वास आहे. विकसित महाराष्ट्र, विकसित भारत हे उद्दिष्ट आपण सर्व मिळून साध्य करूया, असे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले आहे.
पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे महाराष्ट्रातील 11,200 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या विविध प्रकल्पांची पायाभरणी, उद्घाटन आणि राष्ट्रार्पण झाले. त्यानिमित्त ते बोलत होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ST महामंडळाने उत्पन्न वाढीसाठी नवीन उपक्रम हाती घेतला आहे. प्रत्येक फेरीचे उत्पन्नाचे उद्दिष्ट देऊन ते उद्दिष्ट पूर्ण करून अतिरिक्त उत्पन्न आणणाऱ्या चालक वाहक यांना अतिरिक्त उत्पन्नापैकी 20% रक्कम प्रोत्साहन भत्ता म्हणून देण्यात येणार आहे. फेरी पूर्ण झाल्यानंतर आगारात रक्कम जमा करताना अतिरिक्त रकमेतून 20% रक्कम रोख स्वरूपात तात्काळ दिली जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. शिक्षण मंडळाकडून परीक्षा शुल्कात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. कागद महागल्यामुळे यंदापासून 10वी आणि 12वीच्या परीक्षा शुल्कात 12% वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. परीक्षा शुल्क वाढीचा थेट फटका आता विद्यार्थ्यांना बसणार आहे. नव्या वाढीव परीक्षा शुल्कानुसार आता 10वीच्या विद्यार्थ्यांना 470 रुपये एवढे परीक्षा शुल्क भरावे लागणार आहे, तर 12वीच्या विद्यार्थ्यांकडून 490 रुपये एवढे परीक्षा शुल्क आकारले जाणार आहे.